Narendra Modi आज तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतील. शिंदे शिवसेना यांच्या वतीनं प्रतापराव जाधव यांना मंत्रिपदासाठी केंद्रामधून फोन आला होता. यावरती श्रीकांत शिंदे यांचीही प्रतिक्रिया आली आणि सर्वसामान्य कार्यकर्त्याला न्याय द्यावा या दृष्टिकोनातून हा निर्णय घेण्यात आला असं त्यांनी सांगितलेलं. त्याचबरोबरीनं संदीपान भुमरे यांनीसुद्धा एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वावरती विश्वास दाखवला आणि त्यांनी घेतलेला निर्णय योग्य अशी प्रतिक्रिया दिली. त्याचबरोबरीनं केंद्रामधून वेगवेगळ्या लोकांना फोन गेले, त्यामध्ये नितीन गडकरी यांनासुद्धा फोन आला, त्यांचीसुद्धा आज मंत्रिमंडळामध्ये वर्णी लागली असून शपथ होईल व राजनाथ सिंह यांनासुद्धा फोन आला आणि त्यांचीसुद्धा आज शपथ होईल. नरेंद्र मोदी यांच्यासोबत ह्या सर्वांच्या शप शपथा होतील. आठवले गटानं सुद्धा सांगितलं की तिसऱ्या वेळेला मोदी पंतप्रधान होत आहेत आणि आम्ही सोबत आहोत, या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे. परंतु अजित पवार गटाला मात्र आणखी एकही फोन नाही आणि मंत्रिमंडळामध्ये सामील करून घेण्यासंदर्भामध्ये आता तरी ह्या क्षणापर्यंत तरी कुठलीही अपडेट नाही. त्यामुळं अजित पवार गट हा सत्तेपासून दूरच आहे. नारायण राणे यांनासुद्धा मंत्रिमंडळामध्ये यावेळेला जागा नाही आहे. त्याचबरोबर खडसे यांच्या इथं त्यांच्या मुलीला फोन आल्या, रक्षा खडसे यांना फोन आल्यामुळं त्यांची शपथविधी सोहळ्यामध्ये हजेरी असणार आहे.